या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
आयला पाट तासा सांगितला गाड्यांना, गावात तर पाटात तसंच झक मारतं या. ज्या आयला वराव गाडी पण काय कामाचं नाहीत. आयला माझं तर रान काळं जार, सावकाराचं रान हिरवगार, आणि त्या सावकाराच्या वाहनांनी मला लय त्रास दिला या. बघ तूच आता कशी निघतोय वाहनं ती. ज्या आईला सारखंच हायच चालू त्याचं, एक नाही एक गेलं की एक गेलं की एक, एक गेलं की एक वाहन येतच राहतंय त्याचं. हा माझं काळं जार रान आणि त्याचं हिरवगार रान. हा काय करतोय काय माहीत. आयला सावकाराला जरा समजूनच सांगितलं पाहिजे, ऐकलं तर ठीक, नाही तर त्याच्याकडे बघतोच.
जय बालाजी जय बालाजी.
ए सावकार, अरे काय चाललंय तुमचं, काय आहे का नाही? हा सारखी वाहनं एक गेलं की एक गेलं की एक वाहन,
ए शाला पटेल काय झाला तुला, काय झाला आता?
काय झालं म्हणजे सारखी वाहनं चालू आहेत रस्त्यानी.
हे शाला आता हे रस्ता असते त्याच्यानं वाहन तर जाणारच की मग.
माझ्या स्वतःचा रस्ता ये.
काय बोलते जय बालाजी जय बालाजी. हे शाला माझा बाप दादा, आणि तेव्हापासून हे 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 वावर मध्ये रस्ता असते आणि त्याच्यावर वाहन गेले तर काय झाला? हे तुमचा एकट्याचा रस्ता नसते पटेल, हे शाला तुमचा आणि आमचा रस्ता असते.
काय स्वतः माझा रस्ता आहे. आज इथून पुढे जर नेलं ना वाहन तर माझी इतकं वाईट नाही.
शाला जय बालाजी जय बालाजी. ए पटेल असं तू भांडण करू नको बरं का, झगडाचं काम करू नको, नाही तर मग मी पण बघेल मग कसं असते ते.
माझ्या नादी लागायचं नाही, सावकार सांगतोय तुम्हाला.
शाला ए पटेल तू माझ्या पण नादी लागू नको, किती बी रोकडा घालील पण मी तुझा नाद पुरा करील मग.
हा काय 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 गावात patil सगळ्यात आटील, पाटलाच्या नादी जर लागला तर वाईट आहे समजून ठेव, लक्षात ये.
हा ए पटेल शाला माझ्या नादी लागू नका, नाही तर बघ मग शाला माझे वाहन तर जाणारच. जा तुला काय करायचं ते कर. जय बालाजी जय बालाजी जय बालाजी जय बालाजी.
बघतो मी कसा नेतोय वाहन ती, बघायच पाहिजे हा सावकाराकड, हरामखोराकड.
अरे संसार संसार जसा चुल्यावर तवा, आधी हाताला चटके. यायला हे परपंच म्हणलं की आईला सावकार, अयो सावकार आलं, पैशाला चालेल देत. कुठं लपू कुठं लपू, आईला माहिती इथं सावकार आला आता पैशाला. काय खरं नाही गड्या, आता देणार आहे पैसे पण आता सुट्टी देत नसतो ह्यो. ह गेलं वाटतं सावकार, नाही तर पैशाला आलतच ते, आता कुठनं देणार आहे मी, तर रुपड्या नाही माझ्याकडे. गेलं वाटतं, बरं झालं. आईला काय वाजतं ह्याच्यात? हॅलो का काय वाजतं या? हॅलो का? ओय, ओय, सावकार, ओय, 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 सावकार.
नार्या रोकडा किताना चांगला वाटते आणि आता रोकडा द्यायचा लागला की लगेच लपून बसते काय
अहो सावकार देणार आहे तुमचं पैसे.
शाला रोकडा
आईला हे हाऱ्यामुळे अहो कर्ज झालंय माझ्या, त्यांनी तर घालवलं. अहो कालच तर जाऊ दे, काल तर तुम्हाला सांगतो मटका खेळला, काल आलेला हजार रुपये सुद्धा मटक्यावर. अहो म्हणला तेरी लागन, तेरी गेली न चौथी गेली, सगळंच गेलं राव.
शाला मला काय ते घेणं देणं, माझ्या रोकडा रोकडा मग ते मी आणि तू येऊन इथं लपून बसते काय? हे नाऱ्या उठ, एक माझं काम असते तुझ्याकडे.
हा
शाला नाऱ्या, ते पटीर आहे ना, त्याच्या मला काटा बसवायचा असते.
हा हा म्हणजे पाटलाचा
ते शाला ते काय होते, माझा हे बापजात्यापासून आलेला रस्ता असते ना, शाला ते अडवून टाकला आणि ते म्हणते की माझा आहे माझा आहे.
हा
मी त्याला सोडेल नाही, किती बी रोकडा जाऊ दे, पण त्या पाटलाचा मला काटाच बसवायचा असते.
हा म्हणजे काय करायचंय नेमकं?
शाला त्याच्या गाडीच येऊ द्यायचा नाही.
म्हणजे त्या वाटणे होय.
हा
अहो पण ती वाट तुमची राव कावापासून तुम्ही वापरताय, ह्याचा काय संबंध आहे?
शाला माझा बाप जात्यापासून ते माझे रस्ता असते आणि ते म्हणते की माझा आहे माझा आहे. हे बघ काय बी होऊ दे, पण ते पाटलाचा आहे ना काटा बसवायचा.
हा
तू कुऱ्हाडी घे, तलवार घे, नाही तर पिस्तूल घे, पण तिथं जाऊन उभा राहा.
अहो आता तुम्ही मला सांगितलंय म्हणल्यावर एक गाडी तुम्हाला काय सांगतो, यम जरी आला ना तरी त्याला वाट देत नाही मी, पण तेवढं दोन महिन्याचं याज माफ करा.
हे शाला मी तुझा रोकडा सोडणार नाही.
हा हा
मी चार महिना थांबेल, पण माझा ते ब्याज द्यावा लागेल तुला.
अहो मग सुट्टीत देत नाही तुम्ही, कुणी येऊ द्या तिथं, गाडी अडवणार म्हणजे अडवणारच.
शाला ते पाटलाच आहे ना, चांगला काटाच बसवायचा. चल मी त्याला सोड.
चालतंय, आईला सुट्टीच देत नाही आता.
हे बालाजी, किती बी रोकडा जाऊ दे, पण ते पाटलाला मी सोडणार नाही.
चला सावकारांनी काम सांगितलंय आणि तसं बी चार महिन्याचं याज मोकळ्यात माफ होतंय ना. आणि काय करायचंय आपल्याला, नुसत्या रस्त्याच्या गाड्या अडवायच्यात. आईला पण ही गाड्या अडवायचं एकट्याचं काम नाही, त्यासाठी चार दोन गडी पाहिजेत. पण आता एक गडी कुठं मिळायचं? गावात बघतो कोणतरी टगे असणारच आहेत बसलेलं, त्यांना घेतो आणि गाड्या अडवतो आणि त्यांना बी पाचशे पाचशे देतो, म्हणजे माझं व्याज बी माफ होतंय आणि सगळंच होतंय. चालतंय चला.
मोठे लगा आपल्याला काही तर उद्योग धंदा बघायला लागेल लगा, काहीच काम नाही धान नाही,
बोल की. अर अरे काहीतरी उद्योग बघितलाच पाहिजे का देवा.
काय करायचं मग आता?
कवर असं आयतं खायचं. एक सांग तू, तू अंडी इक आणि मी सुकट बोंबील विकतो.
कर बर बर चालतंय.
का आमचं दाजी इकडं कस काय आलंय?
अरे तू
बोला की दाजी.
आईला इथं बसलाय वय. बरं ए देवा गोट्या,
हा
काय
तुला एक काम सांगतो, काम सोपं या आणि पाचशे पाचशे रुपये दोघांना देईन.
काय हा
पाचशे असत्यात होय.
पाचशे पाचशे येऊ.
अरे मग भांडगोळा भांडगोळा काय रोपड्याचं काम आहे का?
अरे आपल्याला आहे का?
कुठं अंडेन बोंबे लेकायचं म्हणतो या.
बोला की मग काय काम आहे?
हे बघ काय नाही पा, आपल्याला सावकाराच्या तिथं मळ्यात जायचं या, आणि सावकाराचा आणि पाटलाचा झालाय वाद, आणि त्या दोघांची एकच वाट या.
हा हा हा
हा
पण तुला तर माहिती का नाही पहिल्यापासून वाट कोणाची ती? सावकाराची.
सावकाराची.
हा
तर पाटलाची वाहनं आलेली त्या वाटाने जाऊन द्यायची नाही, एवढंच काम करायचं.
अडवायची म्हणजे आम्ही टोल नाका थोडक्यात.
हा मी तिथं झाडाखाली बसन,
हा हा हा
हा
गाडी आली की अडवायची, कोणाला सोडायचं नाही.
हा
बर बर
दोघाला पाचशे पाचशे रुपये देईन.
आणि पाटलाने पैसे दिले.
बर
पाटलाने दिले तर पाटलाकून बी घेऊ ना, पण आधी सावकाराचं घेऊ ना.
हा हा
हा चला चला,
बर बर
चला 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 चला.
इथं बसू नका असं, चला बरं पटकन. शबक देवा गोट्या, हो
हा हा
बोला की.
हो हीच ती वाट या दिसले का ही सरळ?
ही होय. हा सरळ
हा
आणि ही सगळं सावकाराचं रान हे दिसलं का?
शिकडं का?
आणि ही पाटलाच आहे.
हा आणि ही पाटलाचं रान या.
शिकडं पाटलाच.
हा तुम्हा दोघांना बी सांगतो, कुत्र येऊ द्या, सायकलवाला येऊ द्या, माणूस येऊ द्या, ट्रॅक्टर येऊ द्या, बैलगाडी, अजिबात कुणाला जाऊन द्यायचं नाही इथनं, सांगतोय.
हा अजिबात नाही तर.
खुरपाय जाणाऱ्या बाया.
अरे बायांना अडवतो का कुणाला अडवतो रे? तुला कळतं का आखलीचा भाग? बाया तेवढ्या सोडायच्या, खोरपणीच्या बायांना
हा
हा, बर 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 बर.
अडवायचं नाही, कळलं ना? आणि दोघांना पाचशे पाचशे देतो. हे बघ, ये येळ आली तर आडवं पडायचं गाडीला.
पाचशे पाचशे होय.
ये आले तरी जीवाची बाजी लावूनच हो गोट्या तुमच्यासाठी रस्ता हे करीन.
हा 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 मग आणि मी तो त्या तिकडे झाडाखाली बसतो.
मेवना कोणाचा आहे?
हा मग गोट्या असं क्लिअर काम कर, आणि मी झाडाखाली बसतो.
हा
एखादा आडगं चाललं
हा
हा, लगेच
तर मला लगेच उठवा यायचं.
नाही नाही आम्हाला रेटलं तर तुम्हाला बोलवा येतो.
येतो.
हा चाल बरं, जाऊ का मी आता?
हा जावा जावा.
व्यवस्थित करताना.
बर बर.
हा व्यवस्थित देवा, तू तिथं थांब, मी इथं थांबतो.
हा हा इथं थांब. हा हा चालतंय.
नाही, थांबतो मी.
नीट काम कर देवा, नाही तर दाजी आपल्याला पगार द्यायचा नाही.
गोट्या, तू मला नको शिकू, मला कळतंय की.
तुला सांगतो, तुझ्या बाजूची तू वाहन जाऊन द्यायची नाही, माझ्या बाजूचं मी जाऊन देणार नाही. दाजीचा आदेश आहे, वाहन या रोडने जाऊन द्यायची नाहीत.
नाही तर द्यायची.
गाडी आली की तो
गाडी आली या आडो.
जाऊन द्यायची नाही.
जाऊ ना द्यायची नाही.
जीव गेला तरी चालन, पण गाडी जाऊन देणार नाही.
हा, पण गाडी जाऊन द्यायची नाही.
हा गोट्या. ओ थांबा थांबा थांबा,
का थांबवलंय आम्हाला? पाटलाय मळ्यात जायचं आहे आम्हाला.
अहो रस्ता बंद आहे ह्यो.
परवा तर आम्ही इथनं गेलोय रस्ता.
ते परवाच परवा बघा, या आमच्या दाजीचा आदेश आहे, रस्ता बंद आहे ह्यो.
आता कशासाठी बंद केलाय?
ते वैयक्तिक वाद आहे, सावकाराचा आणि पाटलाचा वाद आहे.
पण आम्ही ती कलंगड्यात सौदा घेतलाय, आम्हाला जायचं आहे पाटलाय वाड्यावर.
नाही इथनं जाता येणार नाही.
कसं काय जाता येणार नाही?
नाही रस्ता बंद आहे.
कसं काय जाता येणार नाही?
अहो जाता येणार नाही ना.
जाणार आम्ही इथनं खाली.
कसा जातोय ते बघतोच.
घेर गाडी.
आमचा दाजी आल्यावर काय खरं नाही, मी आडवच झोपतो. कसं गाडी जाते ते बघतोच, कसा जातोय बघतोच, कसा गाडी घेऊन जातोय ते बघतोच.
कोण दाजी, कोण जागीरदार बघू, बोलवा. कोण दाजी आहे बोलवा.
अय देवा, दाजीला घेऊन ये,
येऊ दे, येऊ दे, कोण जागीरदार आहे बघू दाजी.
बर बर.
ये दाजीला घेऊन. हे ऐका नाही.
येऊ दे दाजी, कोण आहे जागीरदार बघू.
ए, ना रे, ना रे.
अयो काय झालं रे देवा?
अरे ती गाडी आली या, ती दोघ जण आले, लय धमकी देतात.
हा.
गोट्या आडवा पडला गाडी.
कोण आलंय कोण आलंय?
कोण आहे ती काय माहित.
असो होय, चल चल तू कशी जात्या तीच बघतो.
हो, चल.
आईला अरे कोण आहे या बाहेर म्हणाव, एका ठोक्यातच गाडी ब- ये बाहेर तू ये.
ओ दाजी, ओ दाजी, दाजी, ओ गाडी काढा नाही, यो गाडी काढा नाही.
अरे पण संबंध काय? काय नाही हो, लवकर गाडी काढा. नाही नाही काढा तुम्ही. ए, गाडी खाली घ्या. नाही तर हो, खोक. ए, अरे घे माघारी. काय बघतोय मारक्या बायला सारखा?
ओ दाजी उठू का,
हा थांब जरा तू, गाडी माघारी लवकर घे. काय संबंध आहे इथं गाडी लावायचा? चला अजिबात इथं नाही गाडी, जाऊ दे.
उठू का?
उठ, ए गोट्याला उठव.
अयो आपला विजय झाला दाजी.
अजिबात नाही. अरे ही जय म्हणजे काय संबंध आहे इकडे अजिबात पुन्हा.
माझे केस झाडा की राव, आता कपडे खराब झाले.
हा आईला.
आज जाऊ द्या तिकडं.
आवडा कमाला हाणूनच आता कपडे कसले मळल्यात, कपडे झाड.
हा, अजिबात कोणाला येऊन द्यायचं नाही. हा, भोसडा सगळ्यांच्या.
इमानदारीने वाट अडवली का नाही?
हा नाही नाही गोट्या, एक नंबर काम केलं. संध्याकाळी दोघांना पाचशे पाचशे देणार. अगं असंच काम करायचं, एक बी गाडी जाऊन द्यायची नाही.
आज एक गाडी जाऊन देणार नाही.
एक पण जाऊन देत नाही.
हा बरं झालं. बरं आता थांबा, तुम्हाला जरा थंड बिंड काहीतरी प्यायला घेऊन येतो.
पाणी पाणी
हा येतो, थांबा इथंच, एक बी गाडी सोडू नका.
पाणी टिंगाने.
बघला का आता? मला तर बहीण हाणूनच कपडे कसले खराब झाल्यात लागा.
अरे काय बहिणीचं कौतुक सांगतोय, पाचशे तर मिळणार आहेत ना.
पाचशे तर मिळणार आहेत.
हा बघ तू त्या सावकाराकडे बघतोच आता. हा सारखीच वाहनं त्याची माझ्या रस्त्याने पळते ती. ज्या आता त्याला असा धडा शिकवतो की विचारूच नको आता. बघतोच, लय त्रास दिलाय सावकाराने मला. सावकारा कुठे अजून patil कळलाय
हो का patil,
काय लागा? हरे जबे तुझ्याकडे तुमच्याकडे चालू तुला का मी लगा त्या सावकाराने लय त्रास दिलाय लागा.
का हो, काय विशेष? अहो patil तुम्हाला त्रास दिलाय?
हा की लागा,
त्या सावकाराला माहित नाही काय तुम्ही कोण आहे ते?
आता त्याला कळाय पाहिजे.
अहो पण आपण झालंय काय?
आला का त्याची सारखीच वाहनं लागा रस्त्याने आपल्या.
आयला जबे पाटलांची का पहिल्यापासून कुणाला र वर्दळ नाही, ज्याची त्याची वाहनं का कुणालाच नाही म्हणत नाही.
हा. नाही नाही. हा. नाही नाही.
हा
बरं ती रस्ता सगळा बापदादाच्या माझ्या नावावर माझ्या नावावर आणि तो सारखीच वाहनं नेतोय.
अहो तुमच्याच नाव आहे, बरोबर आहे ना? नाही नाही जाऊन देऊ नका.
त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
अहो करणार की राव patil, फक्त काय
दहा हजार रुपये देतो तुम्हाला, भिवू नका.
दहा हजार देताय?
हा
बरं द्या.
दे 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 दे.
आता ही सर देतो तुम्हाला थोडा थोडा.
ब अहो तुम्हाला सांगतो patil, वाहन नाही मुंगी सुद्धा जाणार नाही, मुंगी सुद्धा.
हा चालतंय चालतंय. हा.
त्याचं टांगडं बिंगडं काढा चांगलं.
अहो तांगड नाही, कुणी बी येऊ द्या कशी बी येऊ द्या की सुट्टी नाही हऱ्यांच्या बी असल्यावर.
आम्ही दोघं असल्या घाबरू नका तुम्ही.
हा
तवर ही सर घ्या ही. आणि काय भ्यायचं नाही अजिबात कुणाला सुद्धा.
हा
नाही नाही नाही.
काय झालं तर मी आहे त्याला पुढं.
काय संबंध आहे बे? अहो तुम्ही आहे म्हणून तर.
हा
हा
अहो लय दिवसात ना patil दिसला का गावा बिवाला गेलता?
अहो मी बाहेर गेलो नव्हतो वय.
हा
हायला तेवढं आहे. बरं काय काळजी कर नका, तुम्हाला सांगतो जव्यान हऱ्या जर एकदा भांडणात जर उतारली ना पुढे किती बी असू द्या कुणी बी असू द्या सुट्टी नाही.
हा
होय जब्या, काय म्हणायचंय वाहन?
हा. अरे अरे
तुमच्या दोघावर माझा चांगला विश्वास आहे, पण त्याला आता इथून वाहन एक सुद्धा गेलं नाही पाहिजे.
हा नाही नाही अहो वाहन काय, अहो मी मुंगीच बोलतोय, मुंगीच
हा
मुंगी मुंगी.
हा मग
सुट्टीच देत नाही जब्या.
हा
पण ऐक ऐक ना हऱ्या, भांडणं व्हायचे म्हणलं मी नको बाबा, मी नाही येत.
चल रे. हा कर. कशाला पाचशे घेतलं? पाचशे कशाला, पाचशे कशाला घेतलं, कशाला घेतलं? उठ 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 उठ.
अरे ही माझ्या देखतात असं म्हणायला लागलाय लागा आता ह्यो.
हा ए उठ उठ उठून उभा.
ए ए येतो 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 जा.
इसार घ्यायचा नसतो मग, देऊन टाक इसार, इसार देऊन टाक. मग आधीच म्हणायचं ना पाटीलला काय एवढं प्रतिष्ठित माणूस येड्यावानी करतो वय.
बर
patil काळजी कर नका, तिकडं आण वावर आहे नाही का?
जावा जावा रानात जावा आता. हा हा जावा.
चल काताड्या वाईट वापादार कुत्रा असल्यागत राखण करायची, ह्या रस्त्यावरनं मुंगी सुद्धा गेली नाही पाहिजेत.
हा हा हा. एक सुद्धा जाणार नाही.
पाटलाकडून पाचशे घेतल्यात ना, बस खाली.
घेतलेत ना.
बरं अरे जरा गांजा असतं तर बरं झालं असतं.
हा अरे गांजा कशाला जब्या,
अरे घसारा बरं पडली.
तुझा आता घसा कापीन आणि ठेवीन कुठं तर पुरून. तू ग बस म्हणलंय ना, बाहेर चालतंय.
बरं चालते.
अरे लका त्या पाटलाने दिल्यात पाचशे, मग ते काय करायचं माहितीये का, थोड्या वेळाने टाकाय जायचं आपण, सगळं होणार.
दिल्यात की. हां हां बरं बरं.
पण वाय शांत घे, माणूस एक नाही मुंगी सुद्धा बाहेर जाणार नाही असं त्यांना आपण काय शब्द दिलाय.
आज डोळ्यात तेल घालून करतो की काम.
मग जबान जबानीला काय तर किंमत असते का नाही?
हा हा चालत.
थांब ना वाईस, थांब तू शांत बस. कोण येतंय का बघ.
हा हा
तुला सांगतो जब्या, patil बाहेर गावी गेलत.
हो
अरे एवढं गबाळ आणलंय, सगळं लुटायचं माझ्या डोक्यात आहे.
हां
थोडा विश्वास संपादित करू दे रे. हिथनं काय लाका कोणाची जायची मजा लय.
नाही नाही.
ए
अय अय थांब जागाव.
फेर माघारी मजी नाही, मजी मजी मांजर
म्हणजे
मांजर. हा ते मोर
डायरेक्ट पिछे मोडेंगे पिछे मोड.
आता र
आणि ए केला का होबला का बोलताय ना, बोल बोल तूच बोल.
बोर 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 बोर
नाही नाही तूच बोलायचं, बोल सगळं.
अरे
नाही बोर बोर.
नाही नाही ती भांड.
काय झालंय? तू बोल, मी बोल, तू बोल, एकाने बोल.
हा
अरे काय झालंय मग सांग मला.
अगे संगे तू थुतार घेऊन चालली कुठं?
अरे मी खुरपाय चालली या, खुरपाय चालली या का?
हा हा मग ह्या वाटाने जायचं नाही, वाट बदलायची आणि जायचं.
म्हणजे
मजी अगे संगे मजी म्हणजे काय माहिती का, निबार पलीकडल्या वावरात नेऊन कुट कुट कुटीने नाणीन होय जाब्या.
हा
अरे पण मला नाही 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 तुझ्या बापाचा road आहे काय?
हा माझ्या बापाचा नाही ही.
का ह्याच्या बापाचा आहे रे
नाही नाही
ए
कातड्या?
आमच्या दोघाच्या बापाचं नाही, पण आम्हाला इथं थांबायला सांगितलंय.
हा थांबायचंय.
कोणी सांगितलंय?
पतलं नाही.
पाटलाचं रान आहे काही
ए
ए
का काय रस्ता पाटलाचा आहे?
संगे तुला गुंठा नाही का, राहतय ह्याच्या त्याच्या ह्याच्यात
हा
हा
आणि जातय खुरपायला ह्याला त्याला वायचं रस्त विचारायचं, रस्त कुणाचं आहेत, कुणाच्या मालकी हक्काचं आहेत, होय जाब्या.
हा
नाही
बरोबर की.
हा
नाही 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 तो डांबरी रस्ता कुणाचा आहे रे पुढचा?
कुठला डांबरे? त्या डांबरीने जायचं,
होय.
हा
डांबरीने जायचं, इकडं फिरकायचंच नाही,
हा
ए, अरे तुम्हाला
मार खाचान.
हा
हा
माहित नाही का मी कुठं कुणाच्या अवलादीची आहे मी पुढची?
अगे संगे तू कुणाच्या बी पुढची असू दे तिकडं.
हा अरे संगी संगी म्हणतात मला, संगी दिवसा कशी मग चांगलं दाखवती.
हा
हा हा
तुला काय करीन माहितीये का, दिवसा एका टोल्यातच उलती पालती करीन.
हा हा
हा हा हा हा अगे
अरे अजून मला मारणारा आणि टोल्यात पाडणारा अजून जन्माला यायचा आहे.
नाही झाला जन्म.
जन्माला लाका पाच फूटला का उंची नाही, कशाला संगेला का झापड जर लावली ना एका झापडीतच उलटी पालती होतील.
हा
आणि तू कशी जाते बघतोस.
जाते कशी
बघ. हा
ए जाब्या झोप राडवा, झोप झोप.
म्हणजे? हा
तिच्या बापाला सुद्धा जाऊन देत नसतो का नाही बघ.
बघू इकडं तोड
ए तुझं थोबाड आम्हाला बघायचं नाही. अयो
अयो.
अशी जात असती.
अरे कुठं गेली ही? ए थांब की. ए बस जाऊ दे काताड्या.
अयो अरे
सांगत होतो का नाही, सांगत होतो का नाही, गेली नाही पाहिजेत. कुठनं गेली उराव पाय ठेवून गेली.
गेवून पाय देऊन गेली या.
हा ना आता मला थोडी टाकूनच यावं लागेल. कातड्या संगी सोडली तर बाकीचं एक तरी आपल्या पुढे जातंय का?
हा हा
अरे पान फिरकूच शकत नाही.
कोणच नाही गेलं, येणारच नाही.
आला का पहारा दिलाय का काय?
हा
पाटलाला म्हणावं फक्त रक्कम चालू ठेवा.
हा हा
हो रे काताड्या, मी काय करतो, थोडं दारूची चाकण्याची सोय करू का?
हा
काय नाही तरी दिवसभर थांबण्यापेक्षा बसू पेत इथंच.
हा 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 ये घेऊन.
पण माणूस जर इथनं गेला तर तो खालाच बरं का त्याचा.
नाही नाही, मी माणसं जाऊन देणार नाही.
हा माणूस जाऊन देऊ नको.
तुझे आपला असं फिरतो तसंच फिरत बसणार.
हा फिरत बस, जाऊ का मी?
हा ये लवकर.
आईला हे गोट्या देव्या नाचकीच निघाली. पाचशे पाचशे तर घेऊन गेले, म्हणलं दोन चार दिवस काम आहे, एक बी कुत्रं थांबलं नाही. काय करावं, पण गडी तर बघावं लागेल, एकट्याचं काम नाही. बघतो गावात जातो, कोण दिसलं तर त्याला घेऊनच येतो. आईला लोकांना इथं काम नाहीत, रोजच्या रोज पैसा देतोय सावकार. पाचशे काय मळे वय नुसतं हेलपाट घालायचं. आलं का ए जब्या, काय करतोय इथं?
ए, काय नाही रे, काय नाही, पाच लाखाचं आम्ही कामाला आहे. म म रस्ता हरवतोय.
काय करतोय पाटलाकडे? रस्ता?
हा त्यांच्या गाडी येऊन देत नाही ना.
अरे पण पाटलाकडे काय करतोय तू? सावकाराकडे ये, लय माल या का?
नका बाबा, ते पाच लाख पैसे घेतलेत आम्ही, पाचशे पाचशे.
किती पैसे घेतलेत? पाचशे कुठं घेऊन बसला चिंध्या? अरे पाच हजार द्यायला होतो तुला, पाच हजार.
हा
अरे लय पैसा आहे सावकाराकडे.
संध्याकाळी मिळतील का?
अरे रोख हजार तर आता गेल्या गेल्याचा ऍडव्हान्स, पण हे पाटलाची नको हमालकी करू तू.
नाही नाही, चालतं, तुझ्याकडे येतो.
काय देताय ते patil सावकाराकडे?
चालते चालते, येतो. हा सावकार.
मग ही सोड आता.
हा हा बस चालतंय की.
आता आला ना कुणी माणूस आला की अडवायचा, तुला ऍडव्हान्स द्यायला होतो संध्याकाळी.
बरं बरं येतो.
मग थांब इथंच, शेतो नको थांबू, तिथं चल, तिथं शेतो नको, जागा बदल, ती पाटलाची जागा आहे.
हा इथं थांबतो. चल चल, हा चल चल. हा हा हा
हे बघ जब्या, तुला सांगतो, हे दिसतंय ना हे सगळं सावकाराचं या.
हा हा
पण नीट राखशील ना तू?
हा अरे एक नंबर.
शंभर टक्के का? संध्याकाळी तुला पाच हजार आणि संध्याकाळी पार्टी पण आहे, कोंबडं पण येतं, दोन कोंबडं सांगितलं सावकाराने.
हा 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 चालतंय की. हा एक नंबर मग.
हा सुट्टी द्यायची. बरं आता तू काय कर, इथंच थांब, एक कुत्रा सुद्धा सोडायचं ना सांगतोय.
हा हा सुकुत्र नाही, कुत्र्याचं पिल्लू सुद्धा जाऊन देणार नाही.
हा अरे काल काय त्या गोठ्याने काम केलं का, गाडीला असा आडवाच पडला पण जाऊन दिलं नाही.
होय मी बी तसंच करतो ना.
हा हा पण आता मी जरा झाडाखाली बसतो, तुला कोण आडवं चालायला लागलं की मला फक्त आवाज दे.
हा आवाज देतो.
हा बस, आणि संध्याकाळी देतो ऍडव्हान्स.
चल. हा हा हो हो.
कर काम नीट. हो जब्याला तर हा ठेवला कसा का होईना गडी मिळालाय, लय नडलं तर आहेच की मी. अय नीट बघ रे जब्या, हाय जरा मी पडतो इथं, आणि आलं कोण तर सांग मला.
सायकल कोणाच तरी येते या. नारळ सांगा पाहिजे पाहिजेत, नारळ सांगतो.
जय बालाजी जय बालाजी. हे पटेल छान आहे चांगला. शाला हे नाऱ्या तर इथं काम करत होता, ते रस्ता अडवायला थांबवलेला. शाला हे जब्या दिसते इकडं, पण हे नाऱ्या किधर गेला?
हे असं करते शाला काम सांगितलं की त्या कामाच्या टायमिंगला आहे ना बरोबर झोपून घेतला. शाला मी बघतेच त्याच्याकडं. जय बालाजी जय बालाजी. रोकडा घेते आणि झोपून घेते. जय बालाजी जय बालाजी. अहो
कोण आहे?
अहो उठा की,
अगं आवडे झोपू दे की जरा, झोप लागली तर.
अहो उठा की,
अग झोपू दे जरा वाईस,
अहो पाणी तापले आंघोळीला उठा की.
आधी तू आंघोळ करून घे, मी बघतो मग परत.
शाला नार्या,
सावकार सावकार आलो.
शाला शाला मी शाला शाला मी तुला काम दिला आणि हे ते येऊन झोपून घेतला.
अहो सावकार, अहो किती ऊन लागतंय या सकाळ धरणं तिथंच उभा आहे.
झोपण्याचे पैसे घेते का शाला? शाला पण तू चांगला काम करते ना.
हा मग अहो काल तर राव आडवी पडली रे आमचं गडी पर तिथं रस्त्याला, पण गाडी जाऊन दिली नाही.
हे शाला शाला पण ते जब्या दिसला मला तिथं, त्याच्या काय
अहो मग जब्याला ठेवलाय ना म्या, अहो पाटलाच्या बाजूला होता, फोडला त्याला म्या.
हे शाला किती बी रोकडा जाऊ दे, मी त्याला दोन हजार रुपये देईन पण त्याला आपल्या बाजूला ठेवायचा.
हा मग शंभर टक्के त्याला उचल द्या, म्या सांगितलंय त्याला.
शाला दे तुझ्याकडे मी रोकडा देऊन टाकेन, तो उचल दे नाही तर काय कर, पण त्या पाटीलचा आहे ना शाला नांगा जिरून टाकायचा.
हा हा पाटलाच्या बाजूला एक बी माणूस राहिले नाही, सगळी आपलीच माणसं झाल्यात.
शाला त्यांची कुठलीच गाडी आल्या नाही पाहिजे, अडवून धरायचा.
हा अजिबात नाही. हा
जबर चल
अ नार्या, आज सायकल कोणाच नाही आली, आडवायची का?
हा अरे अरे आडो जा.
शाला पहिलं ते ते सायकल आडू जा पहिलं तुझे बघून घे.
हा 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 जातो जातो. ए सोड नको त्याला.
शाला पटेल कसा तुझा नांगा जिरवला. शाला ही सावकारच्या नादी लागते काय, किती बी रोकडा घालवेल पण शाला तुझा नादच पुरा करेल. जय बालाजी जय बालाजी. शाला माझा नाद करते काय, आता बघते मी. शाला म्हणते पटेल लय आटील, कशाचा आटील, आता मी तुझी गाठीचं ना फोडील फोडील फोडील. जय बालाजी जय बालाजी.
जब्या जब्या जब्या, अरे कर जब्या,
अरे अरे हा जायचं नाही इकडं, नाही जायचं, जायचं नाही हऱ्या.
जायचं नाही? हायला चेष्टा वय, चेष्टाच करायची तुला सवय लागली. तुला सांगतो दारू आणा गेलो, सुट्टी दारू मिळाली, जाऊ दे वरू दे काय असन ती.
हा हा
तू काय धरलंय
अरे दारू बिरू नाही, तू जायचंच नाही.
का?
एकदा सांगितलं तुला जायचं नाही म्हणजे जायचं नाही,
म्हणजे मी इकडं फोटो जायचं नाही?
जायचंच नाही. माघार जायचीच नाही, वळवायची माघार सायकल, अजिबात जायचं नाही.
अरे असं काय लका जब्या, म्हणजे ही टरम बी सोडाय नको.
हा नको सुरू,
अरे जब्याला का आपलं काय ठरलेलं आहे, आपण पाटलाकडून आहे, पाचशे पाचशे इसार दिलाय, त्याची दारू आणली का, सिगरेट आणली, बसायचंय आपल्याला, आणि तू येड्यावानी का करतोय तसा?
तू तिकडं काय आलं पण जायचं नाही तू.
म्हणजे तू पाटलाकडून नाही
नाही.
लगा लगा जेबू दादा जाऊ दे तू लका मुदाम म्हणत आजचे.
अरे तू मग काय करू पण तू जायचंच नाही.
हे लका लय मारीन लका जब्या मी तुला.
आता तुला एकदा सांगितलं जायचं नाही म्हणजे जायचं नाही,
अरे लका जब्या तुला का हऱ्याच्या डोक्याला लागतोय?
नाही जायचंच नाही.
<coughs> कसा बसला लका माझा?
आलं बसून पण जायचं नाही तू.
लका येडाय काय जब्या?
चल घे माग, चल माग.
अरे जब्या लका, अरे ते डरम पडलं लका दारू इथे.
आप करू ते तू माझी मागे घे माग.
ए अरे येडा बिडा झाला काय जब्या?
अरे घे म्हणतो ना तुला मागे.
जब्या लका मी लय मारतो, बेकार माणूस आहे लका, लय मारीन तुला.
का मला मारा येत नाही का?
तू काय जब्या मला मारणार? मी केवढा तू केवढीचा, तू मला मारशील.
बघायचं तुला.
आईला हऱ्याची सायकल, अयो दारूचा डरम. आणि ही जब्या कुठं गेला? जब्या, अय जब्या आला का? हऱ्या, हऱ्या कुठं गेला मग? आले जब्या, आईला ह्या जब्याला बी नाश केला. आताच कुठं जायचं, एक तर सावकार बॉम्ब आलतोय. आला का? हऱ्या काय करतोय तिकडं? अय हऱ्या, आला ह्यो कशाला आलाय आणि इकडं? अय हऱ्या, आला.
नारे नारे ती जाऊ दे, आधी तंबाखू दे गाड्या.
अरे इकडं काय करतोय?
ती तलब झाली का नाही?
आईला मला बी तलब झाली. अरे पण ते जब्या का आताडे कुठं गेलं काय माहिती.
अरे काय
हा घे.
लय लका फेस पाडला लका.
हा
पंधरा वीस मिनिटं तुला सांगतो ना रे, नॉनस्टॉप र काम चालू होतं माझं, नॉनस्टॉप काम चालू होतं.
हा नॉनस्टॉप काय काम करतोय या?
अरे काम नव्हतं काय ती
ते का ताड दिसलं का इकडं कुठं?
<laughs> का ताडा वय ते काय तिथं पुरून टाकलाय त्याला.
हा अयो अरे बांडगुळा कुठे का वापरलाय? अल्ला का कुशाल दाताड काढ, चल लवकर दा.
अरे तुझा
अरे मी आलं बिल असेल का ती? आला कायला कुशाल दाताड काढतोय का? चल लवकर, कुठं पुरलाय?
अरे ना रे, मी काय म्हणतो ऐक, हो आता झालंय झालंय, आपण दहा दिवसांनी त्याची दशक्रिया विधी उरकून टाकू.
हा हा अरे बावळा मी आलो माझ्या पोकंडीन जेलमध्ये जावं लागन.
हा
कुठं पुरलाय सांग लवकर, कुठं?
अरे थांब मला बघू दे रे.
अयो तुझ्या ध्यानात नाही का मरण को लका ते दड करून हिथं पडलं होतं.
हा नाही नाही, खोरं कुठं पडलेलं? खोरं इथं ठेवा.
हा
हायला मी इकडून आणला वडत वडत वडत, पायला मुंडीनी पुरलाय का पायाने काढतोय काय डोकं चाला ना.
अरे सांग ना लवकर लका मरण ती. हायला खरे कुठं इथं का?
अय हिथं खोद बरं, हिथं घे, हिथं खोदाय
हा हिला ए अरे तांबाखू कुठं? इथं थांब.
अरे काढतं वर, मला झाली तलप.
आलं का हर्या? आलं का? आलं का? काहीच नाही का इथं? ए इथंच पुरलं होतं का?
<laughs> अरे असं ना का असं
अरे दाताड काय काढतोय सांग की नीट.
थोडं पुढं धर, तंबाखू तरी खाऊ दिला का?
ए लका हर्या, लका काहीच नाही लका इथं.
हा
ए आला का सांग ना लका. अयो माझ्या वचीन लका. ए हर्या, अरे सांग की, अरे सांग की कुठं?
हो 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 तिथं ये थोडं तिकडं.
आला का कर.
बघ बघ हाय का? अयो जब्या मेलं गड्या. अरे अरे काढ की त्याला. अयो देवा, अयो उकर रे उकर. अयो हा
नार्या एक तासाभराने यायचं का रे?
ए, अरे लका काय लका बोलतोय अरे तू? अरे उकर ना लका, लका उकर लका, मरण किती. अयो ए उकर रे अरे लका मेल म्हणजे लका माझ्या वचीन रे. म्या कामाला लका पाचशेसाठी लका त्याचा जीव जाईल. अयो हा सर सर बाजूला हो.
नार्या
आला का कुठंच गावान आला काय? अरे सांग ना लका रे. हे धर उकर. अयो हो. काढ रे, मरून जाईन लका लका ती.
नार्या अरे गय यायला झाल्यावर कसं पाय बाहेर येतात तसं पाय दिसत्यात लागा.
अरे हा अयो हो पाय. हा अयो वड गावलं का?
ए गावलं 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 लागा जब्या.
अरे रे मेल का हाय कोणास टोकला का? हे वड वड वड.
वाढायचं का? हा हा
अयो लका मेल वाटतं लका.
हा वड.
अयो हर्या लका माझ्या वचीन. अयो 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 लका हर्या. अयो अयो हर्या तर रे.
जब्या
अयो वाचलं रे.
जब्या जब्या तसा नाही ते असा जाग्या येतो त्यो.
वारगाल वारगाल हाय का रे? अयो अयो हो. अरे बाणगोळा त्यालाच वय नेला असता killa का?
ए अरे
अरे गप की माझ्या येईन का बाणगोळा गप.
अरे कस काय मिळाला नाही बरं? अरे दहा पंधरा मिनिटं होत
अरे काय मारायचा होता वय का?
का?
आईला रे काय लका सगळं त्याला पुरलायला का?
ए जब्या अरे ह्याला कापूरला विचारलं नाही तो नार्या.
का
अरे ह्या काताड्याने का ह्याला काय म्हणलं मी की जब्या पाटलाने आपल्याला पाचशे पाचशे दिल्यात, दारू चकना मी घेऊन येतो बर का, तर घेऊन या म्हणलाय.
हा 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 हा
आणि माघारी असतो काय अंगात भूत शिरलो, म्हणला ह्या रस्त्याने जायचंच नाही.
हा.
आणि लका मला खुशाल की अशी ठेवून दिली.
अरे गप ए हरिया, अरे त्याची काय ए अरे त्याची नाही चूक, मी त्याला सांगितलं
हा मग मला ठेवून दिली असा मारतो मी. हा
अरे नारायण मला सांगितलं.
होतं. अरे बाबा, अरे पाटलाने पाचशे दिले तर ह्यांनी दोन दोन हजार रुपये दे.
अरे मग म्हणायचं ना. हा
हा
आणि तू पण चल बाबा, कुठं त्या पाटलाच्या येड्याच्या नादी लागतो.
परत बघा जब्या वाचलाय माझ्या नादी लागणार. चला आता हे ज्या याला टाकू एक खोऱ्याचा दांडा फिरवून
चल चल हे उठ चल. नको रे, बरं झालं वा वाचला माझ्या वाला असतं. आईला लका हर्या तुला काय कळतच नाही लका. लका जब्या, अरे मान आणि पान खाल्लं असतं तर तो कशाला तुला पुरला असतं तिथं.
बरोबर आहे.
बघ किती लका गोंडसोनी, बघ कसा दमाने पितोय. हाय का त्याचं कोणाला एक नाही दोन नाही. हा उगला का त्याच्या नादीला लागतो या. अरे पण आपल्या माणसाला अडवायचं कशाला? अरे आपला माणूस माहित तुला माहित नव्हता बाई.
हा हा माहिती आहे, हा माहिती आहे.
हा आईला हर्या मला राहू दे जब्या तू पी. अरे गाडी कोणा तरी आली हर्या.
गाडे रस्त्यावर.
हा अरे आली रस्त्याने, मी जाऊन येतो जरा हर्या.
ए थांब, एका लाताच बोलते पालते करून आलो.
हा ए हर्या, अरे तुला लय झाली. ए हर्या, अरे तू इथं बस, तू बस.
ए अरे
थांब.
आला का ए हर्या, लका तुला आयला ह्याला लय झाला का उगचला का ह्याला आणलेला का?
ए अरे
ए अरे हर्या, अरे थांब killa काय आहे? अरे तिथं मी आलोय धरके जब्या. आयला थांब की आयला जा जातोय तर जा मग, जाऊ दे मरू दे, बस जब्या बस.
ए जा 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 जा,
त्याला मी के- पडू दे खेडा त्याचा, त्याला बी कळा ना मग उन्हात तानाचं चक्कर आले पडलं बोंबाला मेलं म्हणजे.
जाऊ दे जाऊ दे. हा मग काय. हा
ए नीट बघ बाबा, कोणाला काय म्हण नको.
ए व्यवस्थित जा. हा गपचूप ये.
आईला ह्याला एक कायला काय तू मी तुला म्हणलं ह्याला लय पिऊ पिऊन देत जाऊ नको.
आणि ते एकदा प्यायला लागलं की पितच असत.
अरे पण पियत एवढी सण धिंगाणा किती करता येते.
मग काय लय धिंगाणा करतो.
हे हरामखोर थांब, अयो अयो थांब, हरामखोर थांब. अयो हा.
नाही नाही बघा बघा इथंच आहे, इथंच आहे तो, इथंच बघा.
सर त्यांनी गाडीला लात मारली, सोडायचं नाही हरामखोरला त्या.
अजिबात सोडत नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं इकडून जावा लवार, चला आपण इकडे जाऊ.
हा हा चला,
हा, इकडे बघा, सोडत नाही त्याला, त्याला अजिबात सोड नका.
हा हा.
आईला मरू. अरे हे का पळत आलं? अय हर्या काय अरे लागून घेशील.
ए ए अरे काय,
आईला ह्याला काय ह्याचं काय कारण? ए हर्या ह्याला काय झालं गड्या?
ए अरे काय झालं?
ओय हर्या, ओय हर्या, ओय अरे काय झालं जब्या?
ए काय झालं? अरे अरे काय झालं?
ओय हर्या, हर्या, अयो अयो, ओय हर्या, अरे का, ए हर्या थांब killa का?
ए काय झालं? अरे ए ए अरे ए.
ए हर्या, ए अरे थांब, ए अरे थांब की हर्या.